आणि आता बातमी आहे लातूरमधून. लातूर जिल्ह्यातील पोलिस स्टेशन स्वच्छता मोहिमेअंतर्गत 1 कोटी रुपयांचा म्हणजेच 496 किलो गांजा नष्ट करण्यात आलाय. 22 केसमधील हा मुद्देमाल पोलीस ठाणे मुरुड हद्दीतील माळरानावर ड्रग्ज डिस्पोजल कमिटीने जाळून नष्ट केला. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली. यावेळी वरिष्ठ अधिकारी आणि हवालदार उपस्थित होते. लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये NDPS act अंतर्गत दाखल 22 गुन्ह्यातील जप्त केलेला सुमारे 496 किलो गांजा नुकताच नष्ट करण्यात आला. या मुद्देमालाची किंमत सुमारे 1 कोटी रुपये. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशानुसार पोलीस स्टेशन स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून ड्रग्ज डिस्पोजल कमिटीमार्फत पोलीस ठाणे मुरुड हद्दीतील माळरानावर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून हा गांजा जाळून नष्ट करण्यात आला. या कारवाईवेळी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, पोलीस उपाधीक्षक गजानन भातलवंडे व इतर अधिकारी आणि अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही कारवाई महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यातील एक भाग होती. Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.